तर भोपळ्याच्या घाऱ्या करायच्यात आपल्याला, त्यासाठी हा घरातला भोपळा आहे बघा. आता बेंदूर झाल्यावर ते बेंदूर तळायचं म्हणतात ना, तेवढ्यासाठी खूप वेळ झाला आहे तसा मला, पण आता हा भोपळा आपण कट करून घेऊया. असं तो पालथा करायचा असतो. आमची आजी म्हणायची की भोपळा फोडताना तो ओपन करायचा आणि त्याला पालथा मारायचा ह्याच्यात ताटात, हां असं ठेवायचा. आणि मग आता उचलून आपल्याला त्या बिया सेपरेट करायच्या आणि त्याच्यानंतर त्या बिया सेपरेट करून आपल्याला ह्याचा गर काढून घ्यायचा आहे. आपण घारीचं शिजवत ठेवलं आहे. आता घारीला शिजवायसाठी आपण पहिला जे भोपळा होता तो खिसून घेतलेला आहे आणि तो या डब्यानं मी मोजून घेतला आहे. या डब्यानं हे तीन डबे झाले ड हे मग एका डब्याला पाऊण किलो पा पाऊण डबा, पाऊण किलो नाही, पाऊण डबा हे घ्यायचं. एक डबा जर आपलं खीस निघाला असेल तर पाऊण डबा तो गूळ घ्यायचा. अशा पद्धतीने एकत्र करून चार डबे निघाले. मी इथं तीन डबे पाऊण पाऊण प्रमाणे मापानं घेतले आणि तीन डबे झाले. तीन डबे गुळाचे घेतले आणि गूळ आणि आपलं खिसलेला भोपळा हा सगळा आपण इथं आता शिजवायला ठेवलेला आहे. आता हा आपला भोपळा पण शिजवायला शिजवायला ठेवलेला, त्याला बघा पाणी सुटत आले आता. आणि जर भोपळ्याला आणि गूळ आणि भोपळा एकत्र करून जर पाणी सुटलं नाही तर थोडंसं कणीभर अगदी एवढ्या एवढंसं मीठ घालायचं. मिठानं पाणी लगेच सुटतं आणि पाणी सुटलं की ते शिजायला त्याला मदत जास्त होती. पूर्ण भोपळा हा आपल्याला या गुळामध्ये शिजवून घ्यायचा. पूर्ण पाणी सुटते त्याला. हे बघा, हे पाणी सुटलेलं दिसते आता. या पा ह्याच्यामध्ये आपण तो भोपळा पूर्ण शिजवून घ्यायचा. तर हे आपण शिजायला ठेवलेलं आहे, ह्याला आपण झाकत काढत झाकत काढत ह्याला आपण पूर्ण भोपळ्याला चांगल्यापैकी शिजवून घेऊया. भोपळा ह्या गुळामध्ये आपण पूर्ण शिजवून घ्यायचा. हा आता भोपळा बऱ्यापैकी शिजलेला आहे. झाकत आणि उघडत आपण शिजवून त्याला पूर्ण पाणी त्याच्यातलं गुळाचं जे पाणी सुटलेलं असतंय त्याच्यामध्ये आपण पूर्ण तो भोपळा आपल्याला टोपण झाकत शिजवून घ्यायचा आहे. पाण्याचा अंश संपायला पाहिजे. वरून पाणी घालू नका, गूळ घातल्यानंतर पाणी त्याला सुटतंय. अगदीच जर पाणी सुटलं नाही तर कणीभर मीठ घाला, पाणी आपोआप सुटेल त्याला. त्याच्यानंतर आता हे आपण भ शिजवून घेतलाय भोपळा. हे टोपण झाकत आणि काढत आपण हा भोप हे शिजवून घेतलेला आहे. आता हा भोपळा शिजल्यानंतर ह्याला ब गॅस बंद करायचा आणि पूर्ण थंड करून घ्यायचं. ह्याला या भोपळ्याच्या गराला आपण पूर्ण थंड करून घ्यायचं.
आणि थंड केल्यानंतर आपण त्यात ह्याचं गव्हाचं पीठ घालायचं, थोडं डाळीचं पीठ घालायचं आणि तांदळाचं पीठ घालायचं, वेलदोडा जरासा, सुंठ पावडर हे घालून आपण त्याला घट्ट मळून घ्यायचं. परत ती प्रोसिजर करताना तुम्हाला दाखवते. आता अशा पद्धतीने आपण हे शिजवून घेतलेलं आहे. ह्याच्यातलं पाणी बघा पूर्ण आटलंय आणि हा भोपळा आपला पूर्ण शिजलेला आहे. ह्याला आपण पूर्ण गार करून घेऊयात आता. आता हे आपण सकाळी जे शिजवून घेतलेलं होतं घाऱ्यांचं, गूळ आणि हे घालून भोपळा घालून, ते आपण आता इथं ठेवलेलं आहे. आता ह्याच्यात काय काय साहित्य घालायचं बघा. हे घालायचं आहे तेल, आपण एक पळी तेल घालायचं खुसखुशीतपणा येण्यासाठी. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे आता एक बाऊल घेतले, आणखीन दोन बाऊल लागण्याची शक्यता आहे ह्याच्यामध्ये. हे गव्हाचं पीठ, हे एक वाटी डाळीचं पीठ घेतले, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले, ही घेतली वेलदोड्याची पावडर आणि हे वरून लावायला आपण खसखस घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं बघा, हे एक पळी तेल आपण घालूयात ह्याच्यामध्ये. खुसखुशीतपणा आपल्याला यायचा आहे, त्याच्यासाठी आपण इथं तेल घालूयात. सगळं मिक्स करून घ्या, म्हणजे सगळीकडे लागेल ते तेल. हे झाल्यानंतर ह्याच्यात आपण अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर घालून घेऊया. हे आता आपण वेलदोड्याची पावडर घेतलेली, ती अर्धा चमचा घात घालायची ह्याच्यात. त्याच्यानंतर हे हे बी मिक्स करून घेऊयात आता आपण. आता ह्याच्यामध्ये आपण हे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालूया. एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, ते एक वाटी बेसनचं पीठ घेऊया. आणि हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक बाऊल. आधी एक बाऊल घालून सगळं मिक्स करून घेऊया आणि नंतर मळ मळत मळत आपल्याला जेवढं गव्हाचं पीठ लागतंय. आता ह्याच्यानंतर ह्याच्यात आपण डाळ आणि तांदळाचं पीठ वाढवायचं नाही. आता ह्याच्यात आपण बाइंडिंग करायसाठी गोळा तयार करून घ्यायचा घ्यायचा. त्यासाठी आपल्याला जेवढं लागेल तेवढं वरून गव्हाचं पीठ घालायचं. आता मी ह्याच्यात एक बाऊल घातलंय.
हे मिक्स करत करत आपण बाकीचं पीठ पीठ मिसळून घेऊया. हे आता मी मळून घेते. ह्याच्यात जेवढं लागेल तेवढं हळूहळू आपण गव्हाचं पीठ मिसळत जाऊया. आता ह्याच्यात मी हे दोन बाऊल घालून पीठ मळून घेतलंय, पण मला आणखीन थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे यातलं मी अर्धा हे आणखीन अर्धा बाऊल हे घालते, पीठ घालते. आणि बघून परत मग आपण दुसरं पीठ हे करून घेऊया. आता एवढं अर्ध मला बास होईल असं वाटतंय. हे आता अर्ध हे घालून चांगलं मळून घेऊया. आता आपल्याला हे पीठ मळायला एवढे दोन बाऊल आणि यातला अर्धा बाऊल एवढं पीठ लागलेलं आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी डाळीचं पीठ एवढं लागलेलं आहे. आता हे आपण मळून ठेवलेलं आहे गोळा करून बघा. आता आपण थोड्या वेळासाठी एक दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे जरासं तो पीठ सगळी एकमेकात मुरतील अशा पद्धतीने हे आपण मुरत ठेवूया पंधरा ते वीस मिनिटं. आता आपण इथं घाऱ्या करायला घ्यायचे आहेत. आता आपण मगाशी पीठ मळून ठेवलेलं होतं, त्याचे मी हे गोळे केलेले आहेत एवढ्या आकाराचे. त्याच्यानंतर इथं तेल तापत ठेवलेलं आहे. आता कोण कोण काय करतात, हे लाटून करतात, कोण कोण थापून करतात. आमच्यात थापलेले आवडतात, त्यामुळे आपण इथं कापड, आपण थालीपीठाला जे कापड घेतोय किंवा थालीपीठ जसं आपण थापतोय त्या पद्धतीनं मी आता हे जरा ओलं करून घेते कापड आणि आपण हे जे गे गोळे केलेले आहेत ते थापून घ्यायचे. आपल्याला जेवढा साईज पाहिजे त्या पद्धत तेवढ्या आकाराचा आकाराचा आपण इथं हे थापून घ्यायचं था ह्याच्या थालीपीठासारखं. आणि ही जी खसखस घेतलेली आहे मी एक दीड चमचा, ते अगदी दोन बोटं अशी बुडवून ह्याच्यात ह्याला आपण खसखस लावून घेऊया. कोण कोण तीळ लावतं, कोण कोण खसखस लावतं, तुम्हाला जे शक्य असेल तेवढं ते लावा तुम्ही. ह्याच्यापेक्षा आपल्याला जर मोठा पाहिजे असेल तर गोळा थोडासा मोठा करायचा आणि तो गोळा आपण थापून घ्यायचा.
हे आता मी तीन चार एका वेळी थापून घेते, म्हणजे आपल्याला तळायला बरं पडेल. तेलात एका तीन चार तीन चार टाकले की मी पसरट तेवढ्यासाठी मी तवा घेतलेला आहे. आपण आता हे तेल बघूयात तापलंय का. हे तेल आता चांगलं तापलेलं आहे. आपण आता काय करूया, हे तापलेलं तेलातलं हे एक एक घारी ख हे जे आपण वरती खसखस लावलेले आहे ते खालच्या बाजूला असं घालून घ्यायचं. पसरट भांडर पॅन ठेवल्यामुळं आपल्याला ते तळायला म्हणजे जास्त ह्याच्यामध्ये आपल्याला घाऱ्या टाकता येतात, तेवढ्यासाठी तीन तीन किंवा चार चार टाकले तरी सुद्धा चालतात. गोल्डन कलर येईस तोपर्यंत आपण त्याला तळून घेऊया. हे बघा, आता कलर चांगला यायला लागलाय त्याला. अशा पद्धतीने आपण गोल्डन कलरवर ह्या घाऱ्या आपण तळून काढून घेऊया.
हे बघा, हे आता तळून झालेले आहेत. आपल्या कलर वगैरे किती छान आलाय बघा. अशा पद्धतीने आपण सगळे आपण घाऱ्या तळून घेऊया. आपल्या घाऱ्या आता तळून झालेल्या आहेत. हे आपण इथं ह्याच्यात नितळ चाळणीत टाकूयात आणि अशा पद्धतीने आपल्या ह्या घाऱ्या आपण सगळ्या तयार करू. या पद्धतीने आपल्या घाऱ्या सगळ्या तयार झाल्या बघा. चवीला अगदी छान आणि रुचकर लागतात ह्या घाऱ्या. आवडल्या असल्यास लाईक करा आणि शेअर करा.